हॅलो, समृद्धी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पोहेपेक्षा सुद्धा वेगळा सकाळचा नाश्ता, ते फक्त साध्या आणि सोप्या पद्धतीने. याचं नाव आहे ते मी नंतर सांगेन. हे एकदम बनवायला सोपा आणि खाण्यासाठी टेस्टी आहे. मुले काय मोठे सुद्धा आवडीने खातात असा ही नाश्ता आहे. तर आज आपण एकदम साधी सोपी रेसिपी समृद्धी किचनमध्ये घेऊन आलेला आहे. रेसिपी व्हिडिओ जर आवडला तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. सुरुवातीला मी ही चिरमुरा घेतलेला आहे, ज्याला आपण मेवासुद्धा म्हणतो. आणि आता आपण ह्याच मेवापासून चिरमुऱ्यापासून सुसला ह्या डिश बनवणार आहोत. तर आपल्याला किती बनवायचं आहे त्या अंदाजाने आज आपण हे भिजवून घेणार आहोत. तर मी अर्धाच घेतलेला आहे, म्हणजे अर्धा पुडा घेतलेला आहे, निम्मा आणि निम्मा साईडला ठेवलेला आहे. तर चला आता आपण ह्या चिरमुऱ्यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. आता हे पाण्यामध्ये आपण भिजवून घेणार आहोत. त्यामध्ये पूर्णपणे आपण पाणी घेणार आहोत, कारण हे चिरमुरा जे आहे ते पूर्णपणे भिजला पाहिजे. जास्त वेळ नाही, आपण फक्त अशा पद्धतीने हे चिरमुरा भिजवून घेणार आहोत. एकदम मोकळा आणि फडफडीत होतं. तर चला पूर्णपणे हे छान भिजवून घेतलेलं आहे. पूर्णपणे चिरमुरा पाण्यामधून आपण काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे असे एकदम दाबून दाबून पाणी काढून घेणार आहोत, कारण पाणी नाही राहिलं पाहिजे. हे पहा, एकदम फडफडीत असं झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेला जे चिरमुरा पाण्यामध्ये आहे ते पूर्णपणे त्याच पद्धतीने काढून घेतलेला आहे. तर आता काढून घेतलेला आहे, पाणी बघा असं शिल्लक राहिलेलं आहे आणि एकदम चिरमुरा असा छान भिजवून घेतलेला आहे. तर चला आता याची सुरुवात करूया. सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवली होती. तर आता आपण सुरुवातीला तेल घेणार आहोत. तेल जे आहे ते आता आपण सध्या शेंगदाणे तळून घेणार आहोत, कारण तळून घेतलेले शेंगदाणे जे आहेत हा सुसल्यामध्ये, सॉरी मी नाव आत्ता सांगत आहे, आपण बनवणार आहे ते म्हणजे चुरमुऱ्याचा सुसला, जे सोलापूर भागाकडे हे खूप आवडीने खाल्ला जातो. तर चला आता आपण हे शेंगदाणे जे आहेत ते काढून घेतलेलं आहे आणि तेल पण मी थोडंसं कमी केलेलं आहे, किंवा तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता कमी जास्त. तर चला आपण बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये घेतलेला आहे सुरुवातीला. तर कांदा घेतल्यानंतर एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा मी जिरे घेतलेले आहेत. आता जिरे घेतल्यानंतर आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर घेतल्याने एकदम ताजा गावरान कढीपत्ता. आता आपण हे साहित्य जे आहे ते पूर्णपणे छान तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर हे छान भाजलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण हिरवी मिरची जी बारीक कट करून घेतलेली आहे, तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर चला आता हे साहित्य आहे ते मस्त छान असं भाजले गेलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घेणार आहोत. हळद घेतल्यानंतर ही हळदसुद्धा तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत.
आणि आता आपण घेणार आहे ते म्हणजे आपण जे चिरमुरा आहे पाण्यातून भिजवून घेतलेला ते घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहोत त्याच्या अगोदर या मसाल्यामध्ये. आता मसाल्यामध्ये हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी घेणार आहे डाळ्याचे पीठ, जे आपले डाळे जे असते डाळे फुटाणे, त्यातले मी हे डाळे जे आहे ते बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि आता मी लिंबाचा रस म्हणजे एक अर्धा लिंबू मी ह्याच्यामध्ये रस पिळून घेतलेला आहे. तर आता आपण हे पूर्णपणे छान अजून मिक्स करून आणि छान भाजून घेणार आहोत. जसं पोहे बनवतो त्याच पद्धतीने हे जी टेस्ट जी आहे थोडीशी वेगळी लागते आणि सोलापूरच्या साईडला ही मेवाचा सुसला असं म्हणलं जातं, आवडीने खात्यात. तर चला आपण तेलामध्ये जे तळून घेतलेले शेंगदाणा आहे ते सुद्धा आपण या चिरमुऱ्यामध्ये किंवा सुसल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर एकदम साधे आणि सोपी आणि घाई गडबडीत होणारी ही डिश आहे. तर छान भाजला गेलेला आहे, तरीसुद्धा आपण एक थोडीशी वाफ देणार आहोत, त्यासाठी ताट झाकून ठेवणार आहोत. तर चला ताट झाकून ठेवलं तर आता आपण हे वाफ दिलेले आहे, ताट काढून घेतलेलं आहे. तर हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. थोडासा चेक करून बघणार आहे टेस्ट कशी झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्हाला ही डिश कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि मी बनवलेल्या पद्धतीने तुम्ही सुद्धा चुरमुऱ्याचं सुसला बना, खूप आवडेल त्याला. तर आता मी एका प्लेटमध्ये ही सुसला काढून घेणार आहे आणि आता थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण बारीक शेव घेणार आहे, जेणेकरून अजून टेस्ट वाढेल. तर सकाळचा नाश्ता एकदम भन्नाट झालेला आहे. तर तुम्हाला नक्की रेसिपी आवडली असेल तर मी बनवलेल्या पद्धतीने नक्की बनवा आणि जर रेसिपी व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.